माय माय, किती बघू विश्वासघात केला बाई मायावालानं. मला तर पागल झाल्यावानी वाटते बापा रे. अरे देवा, का केलं या सरकारनं माया संग?
काऊन हो काकू, काय झालं?
अरे पोट्या, काल का म्हणे मले, मले नाही म्हणे रे, न्यूज म्हणे मले काल 3000 रुपये टाकतो म्हणे तुम्हाला ह्या महिन्याचे म्हणे. आता रक्षाबंधन आहे, 3000 रुपये टाकतो म्हणे. मी न्यूज पाहिली, माया नवराही म्हणे 3000 रुपये तुला येणार आहे म्हणे. मी खूप खुश झाली बापू, खूप खुश झाली मी. हा, मला असं वाटलं 3000 रुपये येणार आहे. आता राखी बाकी चांगली होते, माझी भाची महापुरा राखी बांधायला येते, तिले फराक घेईन बा म्हणलं, मी माझ्या भावाला राखी बांधतो. आता माझ्या 1500 रुपयात होईन का सांग रे तू? हा, घरी आवंचार पावंचार हे ते आणि 3-3 हजार रुपये देतो म्हणे. मी कामाला नाही गेली रे, काही नाही रे. किती विश्वासघात केला रे.
तुमच्या भावानं तरी दिला का तुम्हाला?
माझ्या भावाची गिनती करते का रे? हा, नाही दिले माझ्या भावानं तर का करायचं? भाऊ बापू तू सक्का काय दिला तरी, त्यांना नाही दिलं तर जमून जाईल. पण या लाडका भाऊ म्हणला ना, यांनी लाडक्या भावाची स्कीम काढली. आम्हाला बहिणीले म्हणलं तुम्हाला मतदान व्हायच्या पहिले 2100 रुपये देतो, 2100 रुपये देतो. 2100 रुपये झाले तरी आम्ही जाऊ दे बहिणी होय, का भावावर रुसत आहे? आम्ही रुसलो नाही. आम्हाला 1500 रुपये दिले 2-3 महिने, 2100 रुपये देऊ, 2100 रुपये देऊ. ठीक आहे, आम्ही नाही रुसलो, बहिणी होय आम्ही तुमचा, तुम्ही आमचा लाडका भाऊ आहे, आम्ही तुमच्या लाडक्या बहिणी होय. आणि आता तुम्ही आम्हाला लाडक्या बहिणीच बनवलं ना, झालं. पण आता काय म्हणे, आता ह्या महिन्यामध्ये का रक्षाबंधनची हे 3000 रुपये टाकतो म्हणे, 1500 रुपये टाकले. नाही टाकायचे, खरं बोलायचं ना, खोटं काय बोलायचं, सत्य बोलायचं. 1500 रुपये द्या ना.
देते तर सही ना.
हो, देते देते का देते.
ते म्हणजे भाऊ किती पैसे टाकते तुया?
माया भाऊ का सोनपापडी देते महाती एक. आगा सोनपापडी देते तर लय झालं, तोंड गोड होते. माया भाऊ सोनपापडी देते, माया हाती राखी बांधतो तर माई भाऊचं 20 रुपयाचा ब्लाऊजचा पीस देते. हेच तर लय झालं रे मला. मला अजून का पाहिजे? हा, पण माय काम आहे, माय मी बहीण आहे, कर्तव्य आहे मायवाला. मला भाषा फ्राक द्यायला लागेल, भावाला राख्या बांधायला लागेल, मायच्या घरी जायला लागेल, तिकीट पाण्याला पैसे लागेल मला. हा, करावं लागेल ना, मी बहीण होय तर आम्हाला तर करावंच लागेल. भावा नाही दिलं चालते, पण ह्या सरकार म्हणे ना, हा आता सरकार मोदीनं चोदी, हा ह्या देवा भाऊ इथंच राहते आमच्या नागपूरले. हा, यानं किती विश्वासघात केला. हा, सांग तू, 3000 रुपये देतो म्हणे आणि 1500 रुपये मारून फेकले. मग ही पागल नाही होईन का? आणि डोकं बळ नाही होईन का? हा, सगळ्या बाया भुकू राहिल्या मुलातल्या, 1500 1500 रुपये टाकले म्हणे. कसं मग? मग आमचा आता आम्ही याला निवडून देऊ का 5 वर्षानं? नाही नाही, आम्ही निवडूनच नाही देऊ आता, आम्ही निवडूनच नाही देऊ. तो आमच्या संग मतदानाच्या पहिले म्हणो का मी 3000 टाकतो, 3500 टाकतो. आता तर तुले भावा आम्ही निवडूनच नाही देवा बाबा. तू आमचं खूप डोकं खाल्लं बाबा, आम्हाला लालूच दाखवते, एक बोलते आणि एक करते बाबा तू. धन्य कमाल रे बाबा तुमची, धन्य कमाल. भाडीचा लाडका भाऊ ना भाडीची लाडकी बहीण, मला काही करायचं नाही.